छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
ठाकरे यांचा.
शिवसेना.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? निष्क्रिय सरकार.
ओ, जरा इकडे सारा की.
अरे आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची? जिंदाबाद, जिंदाबाद.
चार वडे दोन पाव, शिक्षण मंत्री बाहेर. चार वडे दोन पाव, शिक्षण मंत्री बाहेर.
सन्माननीय आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी दिलेला जो आदेश आहे, त्या आदेशाचं पालन करून आपल्या जिल्ह्यातील तमाम शिवसैनिक, हिंदू बांधव या सगळ्यांनी ज्या महाराष्ट्र सरकार, जे दुष्ट सरकार यांनी केलेले जे मराठीच्या विरोधात हिंदुत्व करणारा जो आदेश सरकारने जो काढलेला आहे, त्या आदेशाच्या विरोधात आज महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. बघा ना.
रामदास कांबळे. आज खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानं आज सातारा जिल्ह्यामध्ये सर्व तमाम शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी जो जो हिंदी सक्तीचा जो GR होता, या GRची होळी या ठिकाणी जाहीरपणे आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. मी या ठिकाणी एवढं सांगेन की आमचा पहिलाच नारा आहे की मराठी वाचवा, मराठी वाचवा आणि हिंदी हटवा, हा एकच नारा घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं आज या रस्त्यावर आलेलो आहे. परवाचं एक मी स्टेटमेंट पाहिलं माननीय चंद्रकांतदादा पाटलांचं, की त्यांनी सांगितलं की हिंदी का हवे, तर मुंबईसारख्या शहरामध्ये 1.5 कोटी अमराठी भाषिक आहेत, मग अमराठी भाषिकांशी संवाद साधण्यासाठी हिंदी हवी आहे. खरं तर हे बालिशपणाचं लक्षण आहे. अमराठी माणसांसाठी संवाद करायचा असेल तर 12 कोटी लोकांना तुम्ही हिंदी शिकवणार आहे का? मग महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, आमची जी मराठी मातृभाषा आहे, या मातृभाषेची छेडछाड करण्याचा या सरकारला, या प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही. इथून पुढे भविष्यामध्ये आदेशाप्रमाणे आता जिल्हा प्रमुखांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की या सातारा जिल्ह्यातून हजारो शिवसैनिक हे मुंबईच्या 5 तारखेच्या मोर्चाला जातील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.